हे आम्या आम्या कॅच नको घेऊ हे.
वंदन हो.
हा आपी, मस्त मस्त. फक्त एक बॉल एक पाहिजे हा. प्लेस कर फक्त, बॉल लाव फक्त बॅटला. हा, उभा राहा फक्त. अरे यार.
वंदन हो.
काय रे आम्या, मेलो हरलो ना शेवटी आमच्या बरोबर.
अरे मी याला ह्यान हरवलान. हा बघ बघ, हा बघ, ह्याचा थोबाड बघ. अरे ह्यान हरवलान, षटकारवर षटकार देई नुसता. परत येऊ नकोस बाबा.
वंदन हो.